आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी 1300 कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण. डिजिटल अटकेच्या नावाखाली व्यावसायिकाचे 58 कोटी रुपये लंपास करणाऱ्या तिघांना सायबर पोलिसांकडून अटक. आणि राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन. गेल्या महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी 1356 कोटी रुपयांची मदत मंजूर झाल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमधल्या 21,66,198 शेतकऱ्यांच्या 15,16,681 हेक्टरहून अधिक बाधित पिकांसाठी ही मदत मिळेल. यासाठीचा शासन निर्णय झाल्याचं त्यांनी पत्रकाद्वारे म्हटलं आहे. या आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना, ज्यांच्या पशुधनाचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना आणि घरांची पडझड झालेल्या नागरिकांना जिल्हास्तरावरून मदत दिली जाणार आहे. त्यामुळे या प्रकारातल्या मदतीचं वितरण ताबडतोब होईल, असंही मकरंद जाधव पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आपदग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने भरघोस पॅकेजची घोषणा केली होती. मात्र आज दिवाळीच्या तोंडावर फक्त 1800 कोटींपर्यंतच्याच मदतीचे GR आले आहेत. राज्य सरकार हेक्टरी फक्त 10,000 रुपयांची मदत देत आहे, अशी टीका CONGRESS चे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. कृषी बाजार समित्यांवरच्या विद्यमान व्यवस्थापन मंडळाऐवजी पणन मंत्र्यांच्या हाती कृषी उत्पन्न बाजार समितीची सूत्र देण्याच्या निर्णयावरही वडेट्टीवार यांनी यावेळी टीका केली. अतिवृष्टीची झळ बसलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं केलेली मदत तुटपुंजी असल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही केली आहे. अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकरी वर्गाबद्दल सहानुभूती व्यक्त करण्यासाठी त्यांच्या पक्षानं आज दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आहे, असं त्यांनी बारामती इथे वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं लोकार्पण आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत झालं. या विमानानं यावेळी आकाशात उड्डाण केलं. ओझरमधल्या हिंदुस्तान एअरोनॉटिक्सच्या कारखान्यात हा कार्यक्रम झाला. यावेळी त्यांनी तेजस MK-1A या लढाऊ विमानाच्या उत्पादन साखळीचंही लोकार्पण केलं. भारताला संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला.
सरकार ने यह स्पष्ट रूप से समझ लिया था कि बिना आत्मनिर्भर हुए हम कभी भी वास्तविक रूप में सुरक्षित नहीं हो सकते हैं। हालांकि उस समय हमारे पास चैलेंजेस बहुत थे, इसमें कहीं दो मत नहीं है। हमारी सबसे बड़ी समस्या यह थी कि हमारा डिफेंस प्रिपेयर्डनेस बहुत लिमिटेड था और हम इंपॉर्टेंट मिलिट्री हार्डवेयर के लिए लगभग पूरी तरह इंपोर्ट्स पर निर्भर हुआ करते थे। हमारे डिफेंस प्रोडक्शन सिस्टम में प्राइवेट इंडस्ट्रियल सेक्टर की भी कोई खास भागीदारी नहीं थी। सब कुछ केवल पब्लिक सेक्टर PSUs तक सीमित था। यही कारण था कि क्रिटिकल इक्विपमेंट और कटिंग एज सिस्टम के लिए हमें बाहरी देशों की ओर नजर उठाकर देखना पड़ता था, जिससे न केवल कास्ट बढ़ती थी बल्कि स्ट्रेटेजिक वल्नरेबिलिटी भी पैदा होती थी।
नाशिकमध्ये तयार झालेल्या सुखोई 30 LCA आणि HTT 40 विमानांच्या उड्डाणांचं राजनाथ सिंग यांनी कौतुक केलं. हे उड्डाण देशाच्या स्वावलंबनाचं उड्डाण असल्याचं ते यावेळी म्हणाले. 2014 पूर्वी जवळपास 65 ते 70% संरक्षण सामग्री आयात केली जात होती. मात्र आता जवळपास 65% उत्पादनं देशात तयार होत असल्याचं ते म्हणाले. हवाई दलातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दर्जा, व्यावसायिकता, सुरक्षा आणि कार्यक्षमता यासाठी कायम वचनबद्ध राहावं, त्यातूनच देशाच्या हवाई रक्षणासाठी भारतीय हवाई दल प्रभावीरित्या कार्यरत राहू शकेल, असं हवाई दल प्रमुख AP Singh यांनी आज सांगितलं. नागपुरात हवाई दलाच्या देखरेख विभागात आयोजित कमांडरांच्या परिषदेत ते बोलत होते. तांत्रिक क्षमतांचा देशांतर्गत विकास करणं या विषयावर ही 2 दिवसीय परिषद होती. डिजिटल अटकेच्या नावाखाली MUMBAI तल्या एका व्यावसायिकाचे 58 कोटी रुपये लंपास करणाऱ्या 3 आरोपींना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. फसवणुकीच्या या प्रकारादरम्यान आरोपींनी संबंधित व्यावसायिकासह त्याच्या पत्नीला व्हिडिओ कॉलवरून धमकी दिली होती. धमकीच्या धाकामुळे या दाम्पत्यानं 19 ऑगस्ट ते 8 ऑक्टोबर दरम्यान आरोपींनी मागणी केलेले 58 कोटी रुपये त्यांच्या खात्यात वर्ग केले होते. पण फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या दाम्पत्यानं सायबर पोलीस विभागाकडे तक्रार नोंदवली होती. या तक्रारीची दखल घेत सायबर पोलिसांनी आरोपींचा माग काढत त्यांना अटक केली. या आरोपींची कसून चौकशी सुरू असल्याचं सायबर विभागानं कळवलं आहे. डिजिटल अटक या सायबर गुन्ह्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने गंभीर दखल घेत केंद्रीय अन्वेषण संस्थेकडून उत्तर मागितलं आहे. हरियाणातल्या अंबाला इथल्या एका ज्येष्ठ नागरिक महिलेच्या तक्रारीनंतर सर्वोच्च न्यायालयाने ही दखल घेतली आहे. सायबर चोरांनी सर्वोच्च न्यायालयाच्या बनावट आदेशांचा वापर करून आपल्याला डिजिटल अटकेत ठेवलं आणि 1 कोटींहून अधिक रुपये उकळल्याचा आरोप या महिलेने केला होता. बनावट आदेशांचा वापर करून अशा प्रकारे होणारी आर्थिक फसवणूक न्यायव्यवस्थेवरच्या नागरिकांच्या विश्वासाला धक्का देणारी ठरू शकते, असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका येत्या 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं आज अल्पशा आजारानं निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. 1995मध्ये युती सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं होतं. नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते विद्यमान अध्यक्ष होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या कर्डिले यांनी तरुण वयातच नेतृत्वगुण सिद्ध करून अपक्ष उमेदवारी करत नगर तालुक्यातून आमदारकी मिळवली होती. नंतर राष्ट्रवादी CONGRESS, भाजप असा प्रवास करत ते 5 वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. ज्येष्ठ नेते राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं आकस्मिक निधन हे राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आघात आहे, अशी शोकभावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. कर्डिले हे जनतेच्या प्रश्नांसाठी तळमळीने काम करणारे खरे लोकसेवक होते. त्यांच्या कामामुळे राहुरी तालुक्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. गुजरात सरकारच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार झाला. त्यात 21 मंत्र्यांनी शपथ घेतली. माजी गृहराज्यमंत्री हर्ष सिंघवी यांनी आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी गांधीनगरमध्ये आयोजित कार्यक्रमात नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. आधीच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असलेले प्रफुल्ल पानसेरिया यांनी कॅबिनेट मंत्रिपदी बढती मिळाली. क्रिकेटपटू रवींद्र जडेजा याची पत्नी रिवाबा यांनीही राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकूण 5 कॅबिनेट मंत्री, 3 स्वतंत्र कार्यभार असलेले राज्यमंत्री आणि 12 राज्यमंत्र्यांचा आज शपथविधी झाला. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda उपस्थित होते. या शपथविधीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मंत्रिमंडळानं काल राजीनामा दिला होता. छत्तीसगडमध्ये आज 208 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे जवळपास संपूर्ण अबुजमाड आता नक्षलवाद्यांच्या प्रभावातून मुक्त झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांमध्ये 110 महिला आणि 98 पुरुष आहेत. त्यांनी 19 AK-47 रायफली आणि 17 SLR रायफलींसह एकंदर 153 शस्त्र पोलिसांकडे जमा केली. जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना जालना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्या शासकीय निवासस्थानी 10 लाख रुपयांची लाच घेताना काल रात्री अटक केली. महानगरपालिकेच्या इमारतीच्या बांधकामाच्या पैशाची देयकं देण्यासाठी त्यांनी कंत्राटदाराकडे या लाचेची मागणी केली होती. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे यांनी आकाशवाणीला दिली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांसाठी आणखी 1300 कोटींच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नाशिकमध्ये तयार झालेल्या पहिल्या तेजस विमानाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत लोकार्पण. डिजिटल अटकेच्या नावाखाली व्यावसायिकाचे 58 कोटी रुपये लंपास करणाऱ्या तिघांना सायबर पोलिसांकडून अटक. आणि राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.